दानशूर शेतकरी. गावाचं नाव होतं भातोडी पारगाव. तिथे एक शेतकरी राहायचा. त्याचे नाव होते सूर्यकांत पाटील. त्यांचं मोठं शेत, भरपूर उत्पन्न, घरात सर्व काही सुखसुविधा असतानाही तो नेहमी साध्या राहणीमानात राहायचा. लोक त्याला दानशूर पाटील म्हणून ओळखायचे. एक वाक्य गावभर प्रसिद्ध होतं.
शेत माझं असलं तरी अन्न सगळ्यांचं आहे.
एकदा गावात मोठा दुष्काळ पडला. पावसाने पाठ फिरवली. अनेक शेतकऱ्यांची शेती कोरडी पडली. लोकांची उपासमार सुरू झाली. पण सूर्यकांत पाटलाच्या शेतात पूर्वीचं साठवलेलं धान्य भरपूर होतं. तेव्हा गावकऱ्यांनी त्याच्याकडे मदतीची याचना केली.
काहींना वाटलं सूर्यकांत पाटील आता भाव वाढवेल, धान्य विकीन, पण पाटलांनी काय केलं माहितीये? त्यांनी गावाच्या चौकात एक मोठी सभा बोलवली आणि जाहीर केले, माझ्या शेतात साठवलेलं धान्य आता गावकऱ्यांच्या अन्नासाठी वापरलं जाईल. कुणालाही उपाशी झोपायला लागणार नाही.
ते प्रत्येक घरात जाऊन स्वतः धान्य पोचवायचे. गोरगरीब, वयोवृद्ध सर्वांना त्यांनी मदत केली. गावातल्या लोकांनी त्यांना धान्याचे दादासाहेब म्हणून म्हणायला सुरुवात केली. दुष्काळ संपल्यावर गावकऱ्यांनी एकत्र येऊन त्यांच्या शेताच्या वेशीत एक फलक लावला, तो म्हणजे येथे माणुसकी पिकते. या गोष्टीचा तात्पर्य, संपत्तीची खरी श्रीमंती इतरांच्या मदतीसाठी वापरली गेली तरच ती सार्थ ठरते. दान करणे म्हणजे केवळ वस्तू देणे नव्हे, तर मनाची श्रीमंती दाखवणे असते.